एकीकडे आपण चहा ठेवतो, एकीकडे नाश्ता ठेवतो, एकीकडे आपण टिफिनची तयारी करतो, एकीकडे घर, बाळ, जबाबदाऱ्या, घरातलं सगळं काम, हे सगळं आपल्या डोक्यावर असं प्रेशर देतं. आणि सकाळी जसं आपण डोळे उघडतो आणि तशी आपल्या नवऱ्याचा टिफिन आहे, बाळाचा टिफिन आहे, त्याला एवढ्या वाजता सोडायचं, त्याला एवढ्या वाजता आणायचंय, आता मग भाजी काय करायची, ही सगळी प्लॅनिंग न केल्यामुळे ही तुम्ही 7-8 तास झोपता तरी उठल्यानंतर डोकं जड होणं, थकवा येणं, चिडचिड होणं आणि बॉडी पूर्ण जड होणं, असं जर तुमच्यासोबत होत असेल तर हे आळस नाहीये. ऍक्च्युली आपली बॉडी आपल्याला एक सिग्नल देत असते. तर जाणून घेऊया असं आपल्यासोबत का होतंय. नंबर 1 वर आहे झोपेची क्वालिटी खराब असणं. म्हणजे काय, तर रात्री आपण सपोज एक 12 वाजता सपोज तुम्ही झोपत असाल आणि सकाळी 7 वाजता जर तुम्ही उठत असाल तर त्याच्या इन बिटवीन तुमचा जर 3 वेळेस मध्ये कशासाठीही उठत असाल किंवा तुमचं लहान बाळ असेल आणि त्यासाठी जर तुम्ही फीड करायसाठी किंवा कशासाठी पण तुम्ही उठत असाल तर तुमची झोप जी आहे ती डिस्टर्ब होते, पूर्ण तुमचा स्लीप पॅटर्न जो आहे तो बिघडून जातो आणि त्यामुळे स्लीप आपली खराब होते, झोप खराब होते. त्यामुळे जे आपल्याला 7-8 तास रेस्ट मिळायचं आहे ते मिळत नाही. त्याच्यानंतर नंबर 2, मानसिक थकवा. घर, बाळ, जबाबदाऱ्या, घरातलं सगळं काम, हे सगळं आपल्या डोक्यावर असं प्रेशर देतं आणि सकाळी जसं आपण डोळे उघडतो आणि तशी आपल्या मनामध्ये पूर्ण टू do list तयार होते की अरे आता आपल्याला हे करायचं, आता आपल्याला ते करायचं, नवऱ्याचा टिफिन आहे, बाळाचा टिफिन आहे, त्याला एवढ्या वाजता सोडायचं, त्याला एवढ्या वाजता आणायचंय, आता मग भाजी काय करायची, ही सगळी प्लॅनिंग न केल्यामुळे ही जी टू do list आपल्या डोक्यामध्ये फिरते त्याचा आपल्याला ह्या जबाबदाऱ्यांचा आपल्यावर ओझं होतं. त्यानंतर नंबर 3 वर आहे शरीरातील डेफिशियन्सीज. म्हणजे आपल्याला डॉक्टरकडे जाऊन काही चेकअप्स, काही ब्लड टेस्ट करायचे असतात, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती पडतं. ॲक्च्युली मी घडलेला सांगते, मला जे घडलेलं आहे तेच सांगते. अचानक काहीतरी दुखतंय, सारखं वारंवार दुखतंय, वारंवार दुखतंय आणि आपण त्याला इग्नोर करतो आणि मग नंतर माहिती पडतं की आपल्यामध्ये हा हा प्रॉब्लेम आहे, ही ही डेफिशियन्सी आहे, म्हणून आपल्याला हे होतंय. उदाहरणार्थ नेहमी जॉईंट्स पेन होतं, जे नेहमी जॉईंट पेन होतं आणि लहान बाळ असल्यामुळे फीड करत असल्यामुळे माझ्या शरीरातलं कॅल्शियम जे आहे ते कमी होत होतं, तर मला कॅल्शियमची कमी जाणवली आणि त्याच्यानंतर व्हिटॅमिन डी ची सुद्धा कमी जाणवली. व्हिटॅमिन डीच्या फक्त सप्लिमेंट्स घेतल्याने होतं का, तर नाही. सप्लिमेंट्स तर घेतलंच पाहिजे, पण आपण सकाळी उठल्यानंतर जी आपली घाई गडबड होते त्यातून आपण 10 मिनिटं स्वतःसाठी काढून आपल्या बाहेर उन्हामध्ये डायरेक्ट सनलाईटमध्ये आपण सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसलं पाहिजे. बाकीच्या या सगळ्या डेफिशियन्सीज असतात, जसं की vitamin B12, vitamin D, iron deficiency, या सगळ्या डेफिशियन्सी आपण भरून काढल्या पाहिजे, त्याचे सप्लिमेंट्स पण घेतले पाहिजे, त्यासोबतच आपण आपलं खानपान सुद्धा चेंज केलं पाहिजे या उणीवा भरून काढण्यासाठी. म्हणून आपल्या डेफिशियन्सीज आपल्यामध्ये असतात, यामुळेच आपल्या शरीरामध्ये एनर्जी राहत नाही आणि वारंवार आपल्याला दिवसभर झोपच येत असते. नंबर 4 वर आहे सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात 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 महत्वाचं, चुकीची सकाळ. आपण सकाळी उठतो, सपोज तुमच्या घरात तुमच्या हस्बंड, तुमचं बाळ आणि तुमचे इनलॉज यांच्यासोबत राहता, तर सकाळी प्लॅनिंग नाही करत आपण आणि उठतो आणि उठल्या उठल्या आपली धावपळ चालू होते. एकीकडे आपण चहा ठेवतो, एकीकडे नाश्ता ठेवतो, एकीकडे आपण टिफिनची तयारी करतो, एकीकडे बाळाचं पण बघायचं असतं, एकीकडे नवऱ्याचं पण बघायचं असतं आणि सगळ्या या धावपळीमध्ये आपण आपल्याला स्वतःला टाइम देत नाही. आणि मग ते शरीर सकाळी उठल्या जे गोंधळून जातं ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ऑलरेडी त्याची एनर्जी पूर्ण डाऊन झालेली असते आणि मग बाकीच्या गोष्टींसाठी त्याच्याकडे एनर्जीच मिळत नाही आणि म्हणून पण वारंवार झोप येत असते. म्हणूनच झोपेची क्वालिटी सुधारा, छान डीप डीप स्लीप घ्या. भले 7 नाही जमली 6 तास झोपा, पण छान डीप झोपा, डीप स्लीप. मानसिक थकवा आहे त्याच्यासाठी तुम्ही रिलॅक्स मोड घ्या, म्हणजे स्वतःसाठी थोडासा टाइम काढा आणि ज्या काही शरीरातील डेफिशियन्सीज आहे, ज्या काही उणीवा आहेत त्या तुम्ही भरून काढा, म्हणजे खानपान जे आहे आपलं सुधारा. नंतर जी चुकीची सकाळ आपण करतो ती रिलॅक्स मोडमध्ये करा. बाकी आपण ज्या वेळेला उठतो त्याच्या अर्धा तास आधी किमान उठा, म्हणजे तुम्हाला सगळं सेट करता येईल आणि प्लॅन करता येईल. त्याच्यानंतर उठल्या उठल्या चहा न घेता गरम पाणी प्या. गरम पाणी प्यायल्याने आपली बॉडी तशीच काम होऊन जाते आणि आपल्याला बाकीच्या गोष्टी करायसाठी एनर्जी सुद्धा मिळते. जसं की मी सांगितलंच आहे मागे की 10 मिनिटे उन्हात बसा, त्याच्याने आपल्याला व्हिटॅमिन डी सुद्धा मिळते. सकाळी डायरेक्ट चहा न घेता काहीतरी खा आणि त्याच्या अर्ध्या एक तासानंतर तुम्ही चहा घ्या, जेणेकरून जो काही आपण नाश्ता केलेला आहे तो आपल्या शरीरामध्ये ज्या उणिवा आहेत त्या भरून काढण्यासाठी उपयोगी ठरेल. नाहीतर काय होतं, नाश्त्यानंतर आपण जर चहा घेतला तर ते आपल्या बॉडीमध्ये जे काही आयरन वगैरे असेल ते अब्झॉर्ब होत नाही. म्हणून तुम्ही चहा आणि नाश्त्यामध्ये काही वेळ अंतर ठेवा. मानसिक थकव्यासाठी तुम्ही 5 मिनिट तरी किमान ब्रीद इन ब्रीद आउटची एक्सरसाइज, म्हणजे अनुलोम विलोम जी क्रिया असते ती केली तरी पण चालेल. फक्त 5 मिनिट केली तरी पण तुम्हाला भरपूर फायदा होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, स्वतःला दोष देणं टाळा. म्हणजे मी हे करू शकत नाही, माझ्यामुळे असं झालं, माझ्यामुळे तसं झालं, हा सगळा विचार जो आहे तो तुम्ही सोडून द्या. लक्षात ठेवा, तुम्ही थकलेले आहात, तुम्ही एक्झॉस्टेड आहात, यामुळे तुम्ही एक चांगली व्यक्ती नाहीये असं नाहीये. म्हणून स्वतःला दोष देणं टाळा आणि इथून पुढे स्वतःसाठी पण थोडंसं जगा, जेणेकरून आपण जर आनंदी असू तर आपण आपल्या घरच्यांना पण आनंद देऊ शकू. तर या व्हिडिओची जर कोणाला गरज असेल तर तुम्ही नक्की त्या मैत्रिणीला शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचं मनापासून धन्यवाद. मी Soneshwari Boltey. Video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा त्या मैत्रिणीसोबत जिला याची खरंच गरज आहे. आणि तुमची डीप स्लीप होते का, तुमचा काय प्रॉब्लेम आहे झोपेचा, तो मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका रिलेटेबल व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. Bye bye.